अध्यक्ष महोदय, धडगाव व अक्कलकुवा तालुक्यामध्ये दोन हजार मध्ये काम मंजूर झाले आहे, छत्तीस काम आहे, पण आतापर्यंत कामे चालू केले नाही. असे जे ठेकेदार असेल त्यांच्यावर कारवाई करा आणि जे संबंधित इंजिनियर आहे त्याने दुर्लक्ष केलं असेल त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावं. याच्यात खास करून काला पाणी लेगा पाणीच्या परवा व्हिडिओ आला होता, खांद्यावर एक चोकडली करून पेशंटला घेऊन जात होते. जर तेव्हा या भागात काम मंजूर असताना काम सुरू नाही केले असं ठेकेदारीवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावं. अक्कलकुवा तालुक्यामध्ये असे पाच कामे आहेत ज्या ठिकाणी कोठली ओगाणी कोठली ओगाणी इथे मंजूर असताना ते काम दुसरी ठिकाणी काम केले गेले आहे. ते कामे ताबडतोब चौकशी करून संबंधित ठेकेदार आणि इंजिनियरवर कारवाई करण्यात यावे, या उच्चत्याच्या माध्यमात माझी सरकारला विनंती आहे.